नरखेडमध्ये अवैधरित्या सेंद्रिय खते साठवून ठेवणारे गोडाऊन सील. तालुका कृषी अधिकारी Narkhed यांनी 11 मे रोजी केली कारवाई. गजानन खंडाते सेंद्रिय खते साठवणूक करून ठेवणाऱ्या मालकाचे नाव, तर खंडाते यांना तालुका कृषी अधिकारी यांनी दिली नोटीस. 3 दिवसात द्यावे लागेल उत्तर. इंदिरानगर Narkhed येथील गोडाऊनमध्ये ठेवलेली लाखो रुपयाची खते ही असली की नकली असल्याचे चौकशी अंती समोर येईल, परंतु ऐन पावसाच्या वेळी शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये म्हणून कृषी अधिकारी यांनी अवैधरित्या सेंद्रिय खते साठवणूक करून विक्री करणाऱ्या गजानन खंडाते यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी नरखेडवासी करीत आहे.